Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
वादग्रस्त I S अधिकारी pooja khedkar प्रकरणात दररोज नवनवे खुलासे होत आहेत. खोटी प्रमाणपत्र मिळवून आरक्षणाचा फायदा घेऊन यू पी एस सी मार्फत I S पद मिळवल्याच्या प्रकरणानंतर आता मसुरीमध्ये जे I S अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं त्या संस्थेने सुद्धा pooja khedkar यांना परत बोलवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं वाशिममध्ये जी जबाबदारी pooja khedkar यांच्यावर देण्यात आलेली होती ती सुद्धा आता परिणामी मागे घेतली गेलेली आहे. आणि दुसरीकडे दिलीप खेडकर जे पूजा खेडकरचे वडील आहेत त्यांची सुद्धा एस ए बी कडून चौकशी करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये काही वकिलांचा सुद्धा जबाब पोलिसांकडून नोंदवला जातोय. आणि तिसरीकडे एका जमिनीच्या वादातून शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवून दमदाटी केल्याचा आरोप हा manorama khedkar जी पूजा खेडकरची आई आहे तिच्यावरती करण्यात आलेला होता. आणि या प्रकरणात आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या सगळ्या नाट्यमय घडामोडीनंतर manorama khedkar हिला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. रायगडमधील एका खाजगी लॉजमध्ये काही लोकांसोबत manorama khedkar ही लपलेली होती आणि पोलिसांना टीप मिळाल्यानंतर पोलिसांनी मनोरमा खेडकरला ताब्यात घेतलं आणि आता या प्रकरणाची तपास सुरू केलेला आहे. खरं तर पोलिसांनी रिमांड कॉपी जी सादर केलेली होती कोर्टामध्ये त्यामध्ये मनोरमा खेडकरला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी केलेली होती. परंतु पोलिसांच्या मागण्या ज्यावेळेस कोर्टामध्ये सादर करण्यात आल्या त्यावेळेस कोर्टाने प्रत्येक मागणीचा विचार केला आणि केवळ दोन दिवसांची पोलीस कोठडी ही मनोरमा खेडकरला दिलेली आहे. आता पोलीस पोलिसांनी जी रिमांड कॉपी कोर्टाला सादर केलेली होती त्यामध्ये पोलिसांनी दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यामध्ये पोलिसांनी जे खेडकर कुटुंब आहे त्यांच्या मागे राजकीय शक्ती आहे, राजकीय प्रभावशाली व्यक्ती आहेत असा सुद्धा दावा केलेला आहे. आणि manorama khedkar ह्या पोलिसांच्या तपासाला म्हणजेच आमच्या तपासाला सहकार्य करत नाहीये असा सुद्धा पोलिसांनी दावा केलेला आहे. आता सोशल मीडियावरती जो व्हायरल व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्यामध्ये manorama khedkar या बंदुकी बंदूक हातात घेऊन काही शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्याचं दिसत होतं. परंतु रिमांड कॉपीमध्ये पोलिसांनी त्यांच्यावरती कुठली कलमं लावली, कशा पद्धतीने हा सगळा प्रसंग घडला, त्यांच्या अटकेनंतर त्यांच्यावरती कुठली कलमं लावण्यात आली हे सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. आणि ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तिथे असलेली बंदूक, कारगाडी आणि अन्य काही जे आरोपी आहेत त्यांना त्यांचा सुद्धा त्यांना सुद्धा अटक करणं, या सगळ्या घटनांचा तपास करणं अद्याप बाकी असल्याचं पोलिसांनी कोर्टात सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात या प्रकरणामध्ये पोलिसांनी कलमं कोणती लावली, आरोपीचा पत्ता कुठून आला आणि पोलिसांनी पोलीस कोठडी मागण्याची काय कारणं कोर्टासमोर सांगितली हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर manorama khedkar यांच्यावरती पोलिसांनी पहिल्यांदा तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, पाचशे चार आणि पाचशे सहा इतकी कलमं लावलेली आहे. भारतीय हत्यार कायद्या कायद्यानुसार सुद्धा manorama khedkar यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि फिर्यादी जो आहे पंढरीनाथ कोंडीबार पासलकर, पासष्ट वयवर्ष असलेले, तालुका दौंड आणि जिल्हा Pune, त्यांचा पत्ता सुद्धा देण्यात आलेला आहे केडगावचा. आणि आरोपी जे आहेत, पहिली आरोपी आहे मनोरमा दिलीप खेडकर, त्यांचा जो बाणेरमधला बंगला आहे ओमदीप, इथे सुद्धा अतिक्रमणाच्या विषयातून हा वादग्रस्त बंगला झालेला होता. पहिला आरोपी म्हणून manorama khedkar यांना बनवण्यात आलं, तर दुसरा आरोपी हा दिलीप कोंडीबा खेडकर, अर्थात ज्यांची एसीबी कडून चौकशी सुरू झाली आहे आणि या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि काही जे दोन आरोपी आहेत, एक अंबादास खेडकर जो अद्यापही लापता आहे, अद्यापही त्याचा शोध सुरू आहे, एक दोन अनोळखी महिला आणि दोन अनोळखी पुरुष, म्हणजे अजून या प्रकरणामध्ये पाच आरोपी हे फरार झालेले आहेत आणि आता पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातो आहे. आता पोलिसांनी ज्यावेळेस कोर्टासमोर रिमांड कॉपी सादर केली, पोलीस कोठडीची मागणी करताना पोलिसांनी काय कारण सांगितली, तर पहिलं कारण पोलिसांनी सांगितलं की सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असून यामधील आरोपी हे प्रभावशाली असून राजकीय दृष्ट्या सक्रिय आहे आणि त्यांनी गुन्हा करताना पिस्तूलचा वापर केलेला आहे. हा पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे, कारण व्हिडिओमध्ये पिस्तूल समोर दिसून आलेलं होतं आणि ज्या पद्धतीने pooja khedkar असेल, दिलीप खेडकर असतील किंवा manorama khedkar असतील, या एकाच कुटुंबातील तीनही व्यक्तींचे जे मागचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि ज्या पद्धतीने त्यांचा राजकीय अँगल समोर आलेला होता, गोपीनाथ मुंडे फाउंडेशनसाठी खेडकर कुटुंबाकडून काही आर्थिक मदत देण्यात आलेली होती, त्याचा सुद्धा चेक सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. आणि त्यानंतर आता पोलिसांनी रिमांड कॉपीमध्येच खेडकर कुटुंबाचा म्हणजे अर्थात मनोमा manorama khedkar यांचा राजकीय ते प्रभावशाली व्यक्ती आहेत, राजकीय दृष्ट्या सक्रिय आहे असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. आणि त्यातून ते इतर जे संशयित आहे, इतर आरोपी आहे, एकूणच या कारवाईवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. तसेच गुन्ह्यातील व इतर आरोपींचं नाव व वास्तव्याबाबत विचारपूस आम्ही केलेली होती, परंतु सदर महिला आरोपी म्हणजे मनोरमा manorama khedkar या समाधानकारक उत्तर देत नाहीयेत, तपासात सहकार्य करत नाहीयेत असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. manorama khedkar यांचं जे यांचा जे स्वभाव आहे किंवा जो सोशल मीडियावरती फोटो व्हिडिओ व्हायरल झाला बाणेरच्या ओमदीप बंगल्याच्या बाहेर, तिथे सुद्धा manorama khedkar या पोलिसांची ज्या पद्धतीने वागत होत्या, ज्या पद्धतीने त्यांच्याशी बोलत होत्या, त्यामुळे सुद्धा त्यांच्या स्वभावावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेले होते, त्यांच्यावरती कारवाईची मागणी ही करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर पोलिसांनी सांगितलं की गुन्हा करतेवेळेस जी चारचाकी वाहन तिथे नेण्यात आलेलं होतं, जे पिस्तूल होतं ते सुद्धा अद्याप आम्हाला हस्तगत करायचं आहे. आणि त्याचबरोबर गुन्हा करतेवेळी manorama khedkar यांच्यासोबतचे त्यांचे जे साथीदार होते त्यांची तर माहिती आम्हाला घ्यायचीच आहे, त्यांना अटक तर करायचीच आहे, परंतु त्यांच्या नावे पत्ता या सगळ्या गोष्टींची आम्हाला माहिती घ्यायची आहे, त्यांना त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात करायचं आहे. आणि त्याचबरोबर जे पिस्तूल घटनास्थळी वापरण्यात आलेलं होतं त्याला सुद्धा जप्त करणं अद्याप बाकी आहे. आणि त्याचबरोबर तपासादरम्यान जे मुद्दे उपस्थित होतील त्यांचा सुद्धा आम्हाला आम्हाला तपास करायचा आहे. त्याचबरोबर पोलीस म्हणतात की आरोपी कोठडीमध्ये असताना विचारपूस करणे अत्यंत आवश्यक आहे, ते साथीदारांवरती प्रभाव टाकू शकतात, तसेच दबाव आणण्याची शक्यता आहे, असा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न पोलिसांनी उपस्थित केला. त्याचबरोबर आरोपी क्रमांक एक म्हणजेच manorama khedkar, मुळशी परिसरात काही ठिकाणी त्यांची जमीन आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारचा पिस्तुलाचा धाक दाखवून कोणास धमकावले आहे का, अगर असे असेल तर त्या प्रकरणाचा तपास करण्याची आवश्यकता आहे. हे प्रकरण मुळशी तालुक्यातलं होतं आणि आजूबाजूच्या प्रदेशामध्ये सुद्धा खेडकर कुटुंबाची संपत्ती आहे आणि इतर प्रकरणामध्ये सुद्धा या कुटुंबाकडून कुणाला धमकावण्यात आलंय का, असे अशी काही घटना घडली आहे का, असा सुद्धा सवाल पोलिसांनी उपस्थित केला होता. आणि ही सगळं कारणे सांगून पोलिसांनी सात दिवसांची पोलीस कोठडी ही आरोपीची म्हणजेच manorama khedkar हिची मागितलेली होती, परंतु पोलिसांनी दोन दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. आतापर्यंत कार असेल, पिस्तूल असेल, इतर साथीदारांकडची जी अन्य उप उपकरणं असतील ही पोलिसांकडून अद्याप जप्त करण्यात आलेली नाहीये. परंतु रायगडच्या एका खाजगी लॉजमधून मनोरमा खेडकरला अटक झाली आहे आणि पुढच्या दोन दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये या प्रकरणामध्ये अनेक महत्त्वाचे आणि धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.